आम्ही टक्कर द्यायला तयार आहोत आणि तिन्ही पार्टी मिळून जे काम आज करत आहोत आणि राहुल गांधीजींनी जे सगळ्यांना एक मंत्र दिले की डरो मत कुणी भ्यायचं नाही तुम्ही भिला गे तो मर मर्गे उडिंगेच नाही त्यासाठी तुम्ही एक होऊन ह्या इलेक्शनमध्ये जसं तुम्ही पार्लमेंट इलेक्शन मध्ये एक होऊन आम्हाला सगळ्यात जास्ती सीट दिला आघाडीला त्याचप्रमाणे आघाडीची सरकार आणा आणि महाराष्ट्रात सुख संपत सगळं येते ते सगळं भांडून आल्यात त्यांच्याकडे काही नाही आणि सगळ्या नकली पार्टी आहेत आता आता बी जे पी हे करू लागलं प्रयत्न कसा तोडाव कसा पैसे देऊन वोट घ्यावा मला वाटतं एक स्कीम काहीतरी त्यांनी आहे असं आहे सा कोणतं स्कीम ते बहीण हा अरे दोन हजार रुपये पैसे देऊन ते एक के योजना -के काढली ना त्यांनी सगळ्या स्त्रियांना देणं आणि त्या पैसा दिल्यामुळं ते महिला त्यांना वोट देतील स्त्रिया त्यांना वोट देतील ह्या समजुतीनं ते लोक पैसे द्यायला सुरू केले अहो तुमचं दोन हजार रुपये बघता दोन हजारासाठी तुमचं स्वाभिमान विकता महाराष्ट्राचा स्वाभिमान गिरवी राहत ठेवता मोदीकडे गिरवी ठेवता तुम्ही दोन हजारासाठी एक हजारासाठी मोदीला तुम्ही गिरवी ठेवता महाराष्ट्रात त्यासाठी पैसेला ठोकर मारा आणि एक होऊन हे महाराष्ट्र विकास आघाडीला निवडून आणा आमची सरकार येईल तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही करून देऊ आणि महाराष्ट्र जे उभे आहे यांच्यामुळे उभं राहिला नाही ते याच्या पाठीमागे मी सांगितलो चव्हाण होते दादा होते शरद पवार केले पतंगराव केले अनेक लोक शिंदे केले किती लोकांचं नाव घेऊ अरे यांनी तयार केलेला मा, माल मसाला आणि ते आता हे क्लेम करून आले यांच्या हातून काही होणार नाही काही करेल तर आम्हीच करू आणि आमच्यामुळं देशात अगोदरपासून शेतकरीकडं आम्ही लक्ष दिलंय आणि शुगर फॅक्टरीज आणि सामान्य जनताला शिक्षण देण्याचं काम हे सगळं आम्ही आहे म्हणून ते आम्ही धैर्याने सांगू शकतो तुम्ही काय केला सांगा फोडणं आणि तोडणं दुसरं काही काम नाही त्यासाठी जास्त मी न सांगता एवढंच सांगतो आणि आता इलेक्शन येऊ लागलेत हरियाणामध्ये इलेक्शन आहेत आणि जम्मू काश्मीरमध्ये आहेत महाराष्ट्रामध्ये आहे त्याच्यानंतर झारखंडमध्ये आहे हे सगळे इलेक्शनमध्ये आम्ही जिंकतो जिंकल्यानंतर महाराष्ट्र अगर जिंकलं सारा देश जिंकेल महाराष्ट्र जर जिंकेल सारा देश जिंकेल आणि मोदीची सरकार थोड्याच वेळात जाईल इथली सरकार बीजेपीच तर खतमच होईल पण मोदी सुद्धा अटकमगून तो सुद्धा जाईल एवढंच विनंती तुमचं करतो तुम्ही सगळे लोक एक होऊन आम्हाला पाठिंबा द्या सहकार द्या आणि तुमच्या आशीर्वादाने आम्ही चांगली सरकार महाराष्ट्रात बनवू नमस्कार जय हिंद जय भीम